हाय नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी? माझं तर काही चहा पाणी झालं नाही, बसली जरा इकडं घडीभर बाहेर. दिवस मावळलाय पर. वाटा काय एवढा मोठा नाही बरं का, आपला बारकाच आहे. बसले तिथंच आपल्या घडीभर बघत, काय करायचं. तर चला आता काय भावा बहिणींचं काय म्हणणं आहे मला, त्यांचं म्हणणं आहे की माहेरला गेल्यावर कशी हसत असतीच, हसत व्हिडिओ टाकतीच, चांगले चांगले व्हिडिओ येतात, इथं आल्यावरच काय तुला असं होतंय, सारखी रडत पडतच असते. तर मी काय सारखी रडत पडत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगते मी. रडायचं बी माझं कारण असं होतं, कारण की काय बोलता बोलता आहे का नाही मन दुखवून जाते ती, त्या गोष्टीचं वाईट वाटतं जरा माणसाला. वाईट वाटल्यानंतर येता माणसाच्या डोळ्यात मध्ये अश्रू येतात का नाही सांगा बरं. एखाद्याचं जर मन दुखलं तर त्याला वाईट वाटतं का नाही? मग तसंच मला बी वाईट वाटलं असेल म्हणूनच मी रडत होती, रडले जरा. सारखं कशाला रडत पडत दाखव. मग हे असंच आहे ना, आपलं जर मन मोकळं करायला गेलं किंवा आपलं जर मनात जे काय आहे सांगायला गेलं का नाही, मग माणसं तिथं लगेच आपल्याला चुकीचं हे करतात, चुकीचं समजतात, असा विषय होतोय. आता माहेरला गेल्यावर कसं असतं भाऊ बहिणींना माहिती आहे. आता हिथं आहे का नाही, आता मी माझ्या घरी आहे का नाही, तुमचं दाजी आणि मी, आता तुमचं दाजी जाते तर कामाला, ते काय घरी नसते तर, आणि घरी असलं तरी कधी मध्येच व्हिडिओमध्ये येतात, कधी मध्ये व्हिडिओमध्ये नसतात. म्हणजे त्यांचं काय एवढं हे नसतं या, ते कधी व्हिडिओ बनवत बी नाही तर सहसा जास्त व्हिडिओमध्ये येत पण नाही. तर मग मी एकटीच असते. <clears throat> मग आता एकटा माणूस काय, आता मी जर एकटी हसत जर व्हिडिओ बनवला हसत, तर मला काय माहिती हिला काय ॲडबेड लागलंय का काय म्हणताल का नाही सांगा बरं. तुम्हीच म्हणसाल का नाही मला हिला ॲड लागलंय काय म्हणून. मग जसं मग माझं जसं जे असेल माझं जेवणाचं व्हिडिओ असते तर, किंवा जर काय रेसिपीज बनवायची म्हणलं तर त्याचा व्हिडिओ असते तर मला. पण आता काय झालं, माझा संपला 3-4 दिवस झालं गॅस संपलेला आहे माझा, त्यामुळे तिकडं सासूबाईंच्याच गॅसवरती स्वयंपाक करत असतो आणि तिकडंच खात असतो. आता रात्री बनवलेली मस्तपैकी अशी मी पालकाची भाजी बनवलेली, परत भाकरी बनवलेल्या. मग काय होतं सहसा जास्त मग व्हिडिओ काढायला जमतच नाही. आता स्वयंपाक करून जेवण हे करायचं म्हटल्यानंतर ना तुमचं दाजी असतात दमन रमून आलेलं कामावरनं, मग आपलं व्हिडिओ हे काढायचं म्हटल्यानंतर ना वेळ होतो, मग कुठं त्यांना हे करायचं ताटकळत ठेवायचं, त्यामुळे आपलं जेवण करून घेत असतो. त्यामुळे जसं माझा व्हिडिओ आहे तसं मी व्हिडिओ बनवत राहते, बरोबर आहे का नाही.
तर राहिला विषय रडायचा. आता रडायचा म्हणजे कसं कसं असतं, ज्या त्याच्या घरचं ज्या त्याला माहिती असते. प्रत्येकाच्या घरी घर घर की कहाणी आहे, मातीच्या चुली प्रत्येकाच्याच घरी असते, हे का नाही? घर घर असते, कधी तू तू मी मी होतच असतं. तर एवढा नाही लोट घ्यायचा, मी काय नाही आता एवढंही करत टेन्शन नाही घेत कुठल्या गोष्टीचं. जाऊ द्या मरू द्या, असेल ते असेल, जसं असेल तसं असेल, त्याला पाटण देत राहायचं आणि जीवनात पुढं जायचं. पण आता माझा रडण्याचा उद्देश एकच की कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक माणसं म्हणजे माहिती असतं माणसाला, पण विनाकारण असं त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मग असं वाईट वाटतं मनाला जरा, वाटतं का नाही वाईट? आपलं जर सारखं सारखं जर कोणी मन दुखावलं तर वाईट वाटतं. म्हणून काही गोष्टी माझ्या मनाला लागल्या म्हणून जरा डोळ्यातून पाणी आलं माझ्या, नाहीतर रडायचा काहीच विषय नव्हता. आता माहेरला गेल्यावर कसं असतं, तिथं सगळे असते, ती आई असते, आवडे असतो, परत तुम्हाला सांगते बारकी लेकरं असते ती राजाची राजाची बायको असते, राजा असते, त्यामुळं आपलं हसून खेळून येत असते तर व्हिडिओ माझं जे काय असेल ती. बहिणीच्याकडे गेल्यावर तर नादच करायचा नाही. बहिणीचं माझं तर आता तिचं माझं तर कसं असतं, ती भांडणं तडणं बी असते, ती हसी मजाक पण असतो, असं असते. तर तिकडे गेल्या तर तिकडे तर तुम्हाला सांगते तीन भाच्याच म्हणावं लागतं, लिकीच आहे त्या माझ्या. मग पुरी सुरी असते त्या, तिला पण हसायला लागतं मला बी. मग असं आमचं एकदम हसून खेळून व्हिडिओ ही येत असते तर माझं ती पण बघाय तुम्हाला भारी वाटतं. आपण म्हणजे समजू शकते मी की बाबा खरंच आता माझं माहेरला गेल्यानंतर ना किंवा बहिणीच्याकडे गेल्यानंतर ना सगळं मिळून मिसळून आम्ही व्हिडिओ बनवतो, त्यामुळं बघायला पण वेगळं वाटतं, जर म्हणजे भारी वाटतं काही लोकांना असं बघायला व्हिडिओ ही. आता इथं म्हणजे कसं आहे माहिती आहे का माझं, इथे एकटीच असते, एकटीच व्हिडिओ बनवते. म्हणजे काय माझं असेल माझ्या घरगुती माझं जे काय माझं व्हिडिओ असेल हे मी दाखवून म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करत असते तुम्हाला. त्यातून माझे जे खरंच मनापासून जी भाऊ बहीण बघणार आहे ती बघते, ती सपोर्ट पण करते, ती चार गोष्टी कुठं चुकल्या वाकल्या तरी समजून सांगते ती. आणि काय असते ती त्यांना <laughs> तुम्हाला सांगते कसा व्हिडिओ काढला तर त्यांना म्हणजे असं फक्त एवढंच की चुका दाखवून देण्याचा प्रयत्न असतो फक्त त्यांचा. कसं पण आपण व्हिडिओ बनवू द्या, चुका दाखवणार. लाईट लावते आधी बाहेरचं, कारण की अंधार पडायला लागलाय. मी बसली बाहेर, लाईट लावली आता बाहेरची. काय झालं, दिवस मावळत चाललाय आणि दारात अंधार, त्यामुळे म्हणलं आधी लाईट लावावी. तर तुम्हाला सांगते आईचं म्हणणं आहे की दोघी लेकीनं यावं आणि तिला दवाखान्यात घेऊन जावावं, असं आईचं म्हणणं आहे माझ्या. तर आता त्या आईला दवाखाना करून करून जाहीर झालं माणूस.
तिला मी तिथं होते का नाही तेव्हा तिला म्हणलं होतं चल दवाखान्यात अगं जाऊ म्हणलं आपण. पण त्या जत्राच्या राड्यात गेलेली मी पण, जत्रा जुत्रा होती. जत्रा होऊन किती एक दोन दिवस मी अशी राहिली असेल काहीतरी, माहेरला गेलती तेव्हा. तेव्हा तिला म्हणलं होतं, पण ती चल म्हणल्यानंतर ना काय पाठ दिसणं हलत नाही. आता काय करायचं शरीराच्या आजाराला, अंगरोगाला काय करायचं? तिला 2001पासनं तिला आजार आहे चक्करचा. चक्कर येते, परत ही दुखतं, मान कडकाडा धडधडा वाजते तिची. आता करायचा एवढा प्रयत्न तर आपण पूर्णपणे केलेला आहे. तर आपण काय डॉक्टर आहे का? डॉक्टर नाही आपण. जेवढं तिला डॉक्टरांनी मी आणि असं तिचं एक्सरन हिन तीन काढलेलं आहे, तर म्हणजे पहिलं तिचं CT scan हिन केलेलं आहे, तर तेव्हा तिचं काय मणक्यामध्ये शिरचॉकअप निघाली होती तिची. आणि त्याच्यावर मी भरपूर असं इलाज केलं, पण ती व्हाय नाहीच ना बरं, रिझल्टच आहे नाही कुठं, फरकच पडा नाही कुठं. मग आता हिला कुठल्या दवाखान्यात न्यायचं, कुठल्या दवाखान्यात नेऊन तिला ॲडमिट करायची? बरं आता दवाखान्यात आणि ह्यात त्यात जायचं तर काय तोंडाने बोलायचं का? तिथं पैसा पाणी हे लागतो या. आता ते आव्याच गाड्याचा हप्ता हे भरायला वाटतं, ह्याला काम विचारतोय त्याला काम विचारतोय. आता कसं काय झालंय आता तिकडं आहे का नाही, म्हणजे अशी माझ्या माहेरला आहे ना सहसा पहिलं डाळिंबाची झाडं होती. डाळिंबाची झाडं असले म्हणजे जास्त बागा होत्या आणि जास्त बागा असल्यामुळं तरी कोणाची डाळिंब तोडायला काम यायचं, परत गुटी बांधायला काम यायचं, डाळिंब छटायला काम यायचं. आता त्याला काय छटायला आणि गुटी बांधायला ते काम येत नाही बरं का, रोपं हे तयार करायला त्याला येत नाही, ते जातो राजा करायला रोपं तयार, त्याला काय येत नाही काम. ते जातो गावड्याच्या हाताखाली कुठं खतं भरायला, असलं काम करतो तो. मग आता गाड्याचा हप्ता आला 2 तारखेला जवळ, तर ती इकडं तोंड घालतोय तिकडं तोंड घालतोय, पैसे जमा करतोय गाड्याच्या हप्त्याला. आता दवाखान्यात जायचं म्हणलं काय थोडं रुपये लागत नाही तर तिथं भरपूर असं रुपये लागतात दवाखान्याला. बरं आता मध्ये बी म्हणजे ज्या टायमाला तिला बीपीची गोळी ही चालू करायची होती का ना, त्या टायमाला पण अशीच म्हणायची की माझं इथंच आग होती तिथंच आग होती, माझं अंग थरथर कापते, मला काही सुसा नाही. तर तिला मी इकडं होते त्यावेळेस तिला म्हणजे त्यांनी सरकारी दवाखान्यात गेल्या तर सरकारी दवाखान्यात तिला गोळ्या औषधं ही चालू केली होती. गोळ्या औषध चालू केल्यानंतर तिला ती शुगरचा का कशाचा तर तिला डबल डोस जात होता, त्यामुळे तिची अजून शरीरामध्ये जास्त आग होती होत होती. तर तिला चांगल्या दवाखान्यात चांगल्या मोठ्या मॅडमकडं चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरकडे घेऊन गेलो आम्ही. आव्यान मीच गेलो होतो त्या टायमाला. चांगल्या दवाखान्यात घेऊन गेलो, तिला चेक पण केलं. तिला आता महिन्याची बीपीची गोळी पण चालू केलेली आहे. पण त्यात विषय काय होतो माहिती आहे का, ती म्हणते की बीपीची गोळी खाल्ली ना, बीपीची गोळी खाल्ल्यावर उलटं तिची जी आगाग आहे ना शरीरामध्ये ती जास्त आगाग होती, असं तिचं म्हणणं आहे.
आता माणूस बीपीची गोळी कशाला खातं की बाबा शरीरामध्ये जी आगाग होती किंवा अंग थरथर कापतंय, काय त्याला त्रास जाणवत असेल बीपीचा, ते त्रास कमी व्हायसाठी गोळी खातं माणूस. पण तिचं असं म्हणणं आहे की मी बीपीची गोळी खाल्ली की मला जास्तच हातपायात आगाग होती, असं तिचं म्हणणं आहे. तर आता जायचं होतं आम्हाला, म्हणलं की अजून एकदा आपण त्या मॅडमकडे जाऊन ती तुला जे गोळी खाल्ल्यानंतर ना आग आग होते ना हे म्हणलं आपण दाखवू डॉक्टरांना की मग याने करून की बीपीची दुसरी गोळी तुला बदलून देते, बघू त्यानं काय फरक. पण आता कसं आहे ते म्हणतात ना, नाणं असलं तर गाणं करावं. आता ज्या त्याच्या मागं ज्या त्याचं ही याडता मागं लागलेला असतो, त्यातून सुद्धा का आपण थोडंफार का कसं का होईना आपण प्रयत्न करत असतो करायचा. पण आता काय करायचं, तिला जावावं, आता कुठं जावं तर ती जात सरकारी दवाखान्यात जायचं सांगितलं, सरकारी दवाखान्यात गेली, सगळीच गेली. आता फरकच पडता शरीरातला फरक जर कोणाला घावा नाही आणि फरक जर पडावा नाही तर आता काय करायचं त्यात, आणि काय येऊन तरी करायचं आहे. दवाखान्यात नेणार, ह्याच्या पलीकडे काय करणार आहे. आता मस्त ही करते पण आता माझ्या इथं आणलं होतं तिला न्यायचं होतं दवाखान्यात, पण झालं आता काय नाही नेलं तिला दवाखान्यात. काय करायचं, आल्या दिवसाला पाटण द्यावी लागते या.